कापड दुकानातून साड्या चोरणाऱ्या अनोळखी बुरखाधारी महिला नांदेड येथून ताब्यात. हिराणी बंधू कापड दुकानातील साड्यांची चोरी उघडकीस. पुसद मुख्य बाजारपेठेतील हिराणी बंधू कापड दुकानातून साड्या चोरी करणाऱ्या दोन बुरखाधारी महिलांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नांदेड येथून अटक केली. त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या आठ साड्या, किंमत रुपये 35,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी विविध कलमान्वये गुन्हे नोंद करण्यात आले होते. नांदेड शहरातील श्रावस्तीनगर येथे राहणाऱ्या फरजाना बेगम शेख नईम वय वर्ष 43 व फईम बेगम हकीम खान वय वर्ष 50 अशी अटक केलेल्या बुरखाधारी महिलांची नावे आहेत. पुसद शहर पोलीस ठाण्यात 6 ऑक्टोबर रोजी हिराणी बंधू कापड दुकानातून चोरी केल्याप्रकरणी विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले होते. स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात दुकानातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये बुरखाधारी महिला दिसून आल्या. त्यानंतर गुप्त बातमीदारांच्या मदतीने माहिती गोळा करण्यात आली. त्यातून चोरी करणाऱ्या महिला नांदेड परिसरातील असल्याचे निष्पन्न झाले. पथकाने नांदेड येथे जाऊन फरजाना बेगम व फईम बेगम यांना ताब्यात घेतले. त्यांच्या कबुलीच्या आधारे चोरीस गेलेल्या आठही साड्या जप्त करण्यात आल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन, निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, उपनिरीक्षक शरद लोहकरे, मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र शिरामे, राजेश जाधव आणि जयश्री श्रीरामजवार यांच्या पथकाने यशस्वी केली.